प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे आणि ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे शहापूर खोपोली राष्ट्रीय महामार्ग 548A चे काम गेल्या 8 वर्षापासून सुरू असून अद्यापही या महामार्गाचे काम पूर्णत्वास आलेले नाही. या कामाचे भिजत असलेले गोंगडे सुकणार कधी, असा प्रश्न वाहन चालक आणि प्रवाशांना पडलेला आहे. काम अपूर्ण असलेल्या रस्त्यावर शहापूर शहरानजीक असलेले घोरपडी नदीच्या अरुंद पुलावरून प्रवास करताना वाहन चालकाची दमछाक होत आहे. या ठिकाणी कुठल्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. तर त्यामुळे असलेल्या लिबर्टी ऑइल कंपनी समोर भले मोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना वाहन चालवणे विक्रीचे बनले आहे. याशिवाय तालुक्यातील खुटघर ते कोलकेवाडी दरम्यान रस्त्याची अवस्था बिकट झाली असून सर्वत्र खड्डे आणि चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणी दुचाकी स्वारांना दुचाकी चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या महामार्गावरील घोरपडी नदी, भातसा नदी, लेनाडी नदी पुलांवरील संरक्षण कठडे निखळले असून पुलांवर भले मोठे खड्डे पडले आहेत. या नद्यांवरील प्रस्तावित पूल कधी होणार हा देखील प्रश्न नागरिक आणि प्रवासी विचारत आहेत. याशिवाय लेनाड गावाच्या हद्दीत महामार्गावर भूस्खलन झाल्याने दगडमातीचा मलबा रस्त्यावर आलेला आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने रात्रीच्या वेळी या ठिकाणी वाहन चालकांचा अंदाज चुकल्यास अपघात होण्याची दाट शक्यता आहे. 8 वर्षापासून काम सुरू असलेल्या या महामार्गाचे भिजत खोंगळे सुकणार तरी कधी, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. Manwar Patole, star Maharashtra news, Thane.